अं, कवी हनुमंत चांदगुडे यांची आळाशी नावाची कविता इयत्ता आठवीसाठी आहे. आळाशी याचा अर्थ कडब्याची पेंडी. शेतकरी आपल्या शेतामध्ये अफार कष्ट करतात आणि त्यांचं कष्ट पाहून नभालाही पाझर फुटतो आणि या शेतकऱ्याविषयी थोडीशी कृतज्ञता आपणही व्यक्त केली पाहिजे. तीच कृतज्ञता व्यक्त हनुमंत चांदगुडे यांनी आळाशी नावाच्या या कवितेमध्ये केलेली आहे. कवितेचे बोल, त्याला चाल लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते असे आहेत. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो माती चिखल होती या, नभ पाणी पाणी होतो माती चिखल होती या, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या. भेगाळल्या भुईकड बाप पाहून फाटतो, भेगाळल्या भुईकड बाप पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. हात पायाला चिखल बाप घामामधी ओला, हात पायाला चिखल बाप घामामधी ओला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आळो आरोळी मारता ताना रडत उठतो, बाप आरोळी मारता ताना रडत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो. जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो, जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो. भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो. भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो.